नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या पाचव्या अध्यायाचा म्हणजेच कर्मसंन्यास योगाचा दहावा श्लोक. ब्रह्मण्याधाय कर्माणि संगं त्यक्त्वा करोति यः लिप्यते न स पापेन पद्मपत्रमिवांभसा. जो मनुष्य आपली सर्व कर्म ब्रह्माच्या ठिकाणी अर्पण करून आणि फळाची आसक्ती टाकून करतो तो पापांपासून अलिप्त राहतो, जशी कमळाची पानं पाण्यापासून अलिप्त असतात. भगवान श्रीकृष्णांनी या आधीच्या श्लोकात सांगितलं की मी काहीही करत नाहीये, ही इंद्रिय इंद्रियांच्या विषयांमध्ये प्रवृत्त होत आहेत असं मनात ठेवून कर्मयोगी त्याची कर्म करतो. आता इथे ते कमळाच्या पानाचं उदाहरण देतात. कमळाची पानं ही थोडीशी तेलकट असतात, त्यामुळं ती पाण्यानं भिजत नाहीत. पाण्याचे थेंब तयार होऊन ते त्या पानांवरून खाली टपकतात आणि स्वतःबरोबर पानावरची धूळही घेऊन जातात. त्यामुळे कमळाचं पान स्वच्छ देखील राहतं. कर्मयोगी मनुष्य जी कर्म करतो ती स्वतःसाठी करत नाही आणि त्यापासून फळाची इच्छाही ठेवत नाही. ती सर्व कर्म तो ईश्वराला अर्पण करत असल्यामुळं आणि त्याला कर्तृत्वाभिमान नसल्यामुळं त्या कमळांच्या पानांप्रमाणेच तो शुद्ध म्हणजे पापमुक्त राहतो. पाप त्याला स्पर्शही करू शकत नाही. संत ज्ञानेश्वर महाराज या श्लोकाबद्दल सांगतात, आता अधिष्ठान संगती अशेषाही इंद्रिय वृत्ती आपुलालिया अर्थी वर्तत आहाती. दीपाचेनि प्रकाशे गृहीचे व्यापार जैसे देही कर्मजात तैसे योगयुक्ता. म्हणजे जो कर्मयोगी असतो त्याच्या सर्वेंद्रियांच्या वृत्ती या चैतन्याच्या आश्रयानं आपापल्या विषयांशी व्यवहार करतात, त्यामध्ये तो स्वतः गुंतून राहत नाही.
ज्याप्रमाणे घरातील व्यवहार दिव्याच्या प्रकाशामध्ये चालू राहतात, पण दिवा मात्र त्या सर्वांपासून अलिप्त असतो, त्याप्रमाणेच देहाच्या योगानं योगयुक्त मनुष्याचीही सर्व कर्म घडत राहतात, पण तो स्वतः त्यापासून अलिप्त असतो. पाण्यात राहूनही न भिजणाऱ्या कमळाच्या पानांप्रमाणे तो कर्मबंधनात अडकून राहत नाही. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. ब्रह्मण्याधाय कर्माणि संगं त्यक्त्वा करोति यः लिप्यते न स पापेन पद्मपत्रमिवांभसा. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या एकेका श्लोकाचं ज्ञानेश्वरीवर आधारित सहज समजेल अशा साध्या सोप्या मराठी भाषेमध्ये असंच सखोल निरूपण ऐकण्यासाठी A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि शेअरही करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.